स्वागतम. नमस्कार बालमित्रांनो. बालमित्रांनो, आज आपण चाललो आहोत क्षेत्रभेटीसाठी, भात लावणीचा अनुभव घेण्यासाठी व एक शैक्षणिक व संवेदनशील असा क्षण अनुभवण्यासाठी.
सकाळीच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकतेची आणि आनंदाची एक वेगळीच झळक होती. मळलेल्या वाटेवरून पायवाट धरत शेताच्या दिशेने निघालो. ढगाळ हवामान, ओलसर वाऱ्याची झुळूक आणि अधूनमधून रिमझिम करत अलगद येणारी पावसाची हलकीशी सर आणि आजूबाजूला सृष्टीचं लयबद्ध गाणं, या सगळ्यांमध्ये निसर्ग आपल्याशी जणू बोलत होता.
जिल्हा परिषद शाळा साखरवाडी येथील शिक्षक आणि विद्यार्थ्याच्या चमूने आज श्री पंडित काशीनाथ कोर यांच्या शेतास भेट दिली. उद्देश होता भात लावणी या पारंपरिक कृषी प्रक्रियेचं प्रत्यक्ष निरीक्षण आणि त्यातून शिक्षण घेणं.
त्यांच्या शेतात अतिशय चैतन्यपूर्ण असं दृश्य पाहायला मिळालं. पाण्याने भरलेली शेती, कमरेपर्यंत चिखलात रुतलेले शेतकरी, त्यांच्या जोडीला काम करणारे मजूर, त्यांच्या हाताच्या लयबद्ध हालचाली, भातांच्या रोपाची चिखलात रोवणी आणि त्यांच्या मेहनतीचं दर्शन, हे सारं विद्यार्थ्यांनी कुतूहलाने बघितलं. त्यांचं कष्ट बघून अन्न वाया न घालवण्याच्या संकल्पाला दुजोरा देखील दिला. विद्यार्थ्यांनाही चिखलात उतरवण्यात आलं. हातात लावणीची रोपं घेतानाचा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि स्वतःच्या हाताने मातीत काम करण्याची उत्सुकता दिसून आली. शिक्षकांनीही यावेळी त्यांना शेतमजुरांची परिस्थिती, शेतकरी जीवनातील संघर्ष, हवामानाचा परिणाम, आधुनिक कृषी तंत्रज्ञान याविषयी माहिती सांगितली. आजचा हा अनुभव केवळ शिक्षण नाही, तर मनाच्या एका कोपऱ्यात रुजून राहणारा सत्वशील असा क्षण ठरला. भविष्यातील नागरिक म्हणून या विद्यार्थ्यांनी आज शेतकऱ्याच्या कष्टाची खरी किंमत समजून घेतली.
हात, पाय, कपडे सगळे चिखलाने माखले, पण खूप आनंद वाटला. शेतकऱ्यांचे श्रम किती कठीण असतात हे जाणवले. हा अनुभव विद्यार्थी कधीही विसरणार नाही.
ताटात येणारा भात तयार होण्यासाठी किती श्रम लागतात याची जाणीव झाली. चिखलात भिजून थोडेसे दमलो खरे, पण शिकायला मात्र खूप मिळालं.
विद्यार्थी मित्रांनो, चला आता परत जाऊया शाळेत.